नाराजी, कडवट प्रतिक्रिया, उणीदुणी, टीकेच्या फैरी, एकमेकांच्या बळाची चाचपणी, होना होना करता करता विधानसभा निवडणुकीचं चित्र हळूहळू स्पष्ट होऊ लागलंय. महाविकास आघाडी आणि Mahayuti अशा दोन्ही बाजूंनी जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित केलाय. महाविकास आघाडीने जागा वाटपात आघाडी घेतली असून महायुतीने देखील आपलं वाटप प्राथमिक स्वरूपात निश्चित केलाय. महाविकास आघाडीत सध्या काँग्रेस हा मोठा पक्ष ठरलाय. लोकसभेच्या तब्बल 14 जागा जिंकून काँग्रेसने राज्यात चमत्कार घडवलाय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस 105 जागा लढविणार असल्याचं कळतंय. त्यानंतर शिवसेना 95 जागांवर लढणार असून शरद पवारांची राष्ट्रवादी 80 जागांवर तुतारी फुंकणार असल्याचेही संकेत मिळत आहेत. लोकसभा निवडणुकीत मोठं अपयश पदरी पडल्यानंतर महायुतीत कुरबुरी वाढल्या आहेत. राष्ट्रवादीला महायुतीत घेतल्यामुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाल्याची टीका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केली आहे. तर अजित पवार आणखी काही काळ थांबले असते तर फायदा झाला असता, अशी टीका शिवसेनेने केली आहे. अजितदादा होते म्हणून तुम्ही वाचलात, नाहीतर तुमचा लंगोट पण शिल्लक राहिला नसता, असं प्रत्युत्तर राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी यांनी दिलंय. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला 100 जागा मिळाल्यात आणि त्या जागा लवकरात लवकर घोषित करण्यात याव्यात, अशी मागणी शिवसेनेने केली आहे. आमच्या जागा असताना तिथे भाजप आडवी येते, अशी नाराजी शिवसेना नेते रामदास कदम यांनी व्यक्त केली आहे. मोदी आणि शहांशी वाटाघाटी करायला हवे तर मीही येतो, असं रामदास कदम म्हणालेत. प्राथमिक चर्चेनुसार भाजप विधानसभेच्या 155 जागा लढणार आहे. तसेच 60-65 जागांवर एकनाथ शिंदेंची शिवसेना आपले उमेदवार देणार आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी 50-50 जागा सोडल्याचा विचार सुरू आहे. महायुतीत 3 लहान मित्र पक्षही आहेत, त्यांच्यासाठी 15 जागा सोडण्यात येणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीत उमेदवार उशिराने जाहीर झाल्यामुळे महायुतीला फटका बसला होता. त्यातून महायुतीने धडा घेतल्याचं सांगण्यात येत आहे.